रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, हे बघा आज आपल्याला आहे ना कांदा लागवड करायची. हे बघा इथं कांद्याचं रोप आणलेलं आहे, थोडंसं रोपं बी भेटत नव्हती, बघून बघून आणले ते थोडंसं 10-15 जुडे आहेत, ते आता मी छान चिरून घेते बघा. मस्त शेंडे चिरले ना म्हणजे त्याचा गळाटा वगैरे होत नाही, लावायला व्यवस्थित वाटतं. आता आपण हे घेऊन निघूया. आणि हे बघा आता आम्ही शेतात चाललेलो आहे, घरी कापून घेतलं आहे आणि शेतात चाललो आहे आता. माझ्या चॅनल आहे ना तुमचं खूप स्वागत आहे मैत्रिणी. बघा आता पटापटा निघालो आहे कारण की पाणी आलेलं आहे, वाफ्यात पाणी जाईन आता. हे बघा मोटर चालू केलेली आहे, पाणी चालले. आणि आम्ही आता दोघी सासूना कांद्याचं तेवढं कांद्याचं रोप लावून घेणार आहे. आम्ही आता वावरात आलेलो आहे आणि इथं एखादा अर्धा सारा माझा मुलगा बी ओढतोय. हे बघा वाफ्यात पाणी आले, कारण की तो बारी देणार आहे आणि आम्ही लावणार आहे. हे बघा असं पद्धतीने कांदे व्यवस्थित लावायचे, जिथपर्यंत वाफा भिजून तिथपर्यंत लावून घ्यायचे, कारण की कांदा आता एवढा महाग झाला आहे ना, त्याच्यामुळं आपले थोडंसं लावायचं घरी, घरचा कांदा. आणि आमची कांद्याची हिडीव तुम्हाला मैत्रिणी कशी वाटती तेवढं फक्त सांगा. आणि कोणी नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कोणी नवीन असेल त्यांनी बी सबस्क्राईब करा, लाईक करा. कांदा हे का आता कांदा आपला लावून झालेला आहे, मस्तपैकी कांदा लावला आहे. आता खूप जीव दमला आहे. आणि एका वाफ्यात धने बी टाकले आणि सुनबाईला म्हणले चला आता हॉटेलवर आपल्याला. हे का हे ते वाफ्यात एक राहिलेलं आहे ना, त्याच्यात मी धने टाकून घेते. एका वाफ्याला रोप तोटा आलं ना, मग त्याच्यात आपण धने टाकून घेऊया. आता त्याला हलवायला काय नाही, मी डायरेक्ट आता पायाने हलवून टाकते ते, कारण त्यात पाणी आहे भरपूर. मस्तपैकी घरची कोथिंबीर बी होईन. झाले आपले कांदे लावून झाले, धने टाकून झालेत.
आता लसूण बी खुरपायला आलेलं ना, आता चाललो आम्ही हॉटेलवर जेवायला. चला मग हॉटेलवर आता. मी, माझा नातून, सूनबाई आम्ही हॉटेलवर जेवायला चाललो आहे. हो का, आता इथं तो थोडासा आल्यामुळं आल्या आल्या खेळायला आला आहे, त्याच्यामुळं तिथं 5 मिनटं थांबले आणि आता आम्ही आतमध्ये आलो आहे टॅबलावर. हे बघा, मेनू कार्ड दिले आहे. आता ते बघतोय काय आवडतं ते घेतो. हो का, मस्तपैकी पंजाबी थाळी घेतलेली आहे. अगदी त्याच्यात 2 भाज्या, डाळ, कोशिंबीर, गुलाबजाम, 2 रोट्या, पापड, अगदी कांदा टॅमॅटो सहित, पार चटणी लोणच्यासहित आहे. आमचं जेवण झालं, आता आम्ही निघालो. हो का, आता आम्ही निघालो आहे. तो तिथं कारंजापाशी गेला आहे. चला मग बाय, उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ.